नमस्कार. पुण्यामध्ये मुळा मुठानंतर आता राम नदी किनारी झाडांची कत्तल केली जाते आणि नदी किनारी सुशोभीकरण करून नदीचे पात्र छोटं करण्याचा चंग पुणे महापालिका आणि पिंपरी चिंचवड महापालिकेने बांधलेला आहे. त्यांना वारंवार आंदोलन करून सांगितलं जात आहे की हे ब्युटिफिकेशन करू नका, कारण नदीला स्वच्छ प्रवाही ठेवा आणि तिचं प्रदूषण कमी करा. परंतु ब्युटिफिकेशनवर कोट्यावधी रुपयाचा खर्च केला जात आहे आणि हे थांबवण्यासाठी पुणेकर एकत्र आलेले आहेत. गेल्या कित्येक वर्षांपासून पुणेकरांनी या पुणे महापालिकेला आणि पिंपरी चिंचवड महापालिकेला सांगितलेलं आहे की हे नदीचं सुशोभीकरण थांबवा, परंतु दोन्ही महापालिका अजिबात ऐकत नाही आहेत. त्यामुळे पुणेकरांना वारंवार रस्त्यावर यावं लागतं आहे. नुकतेच खासदार मेधा कुलकर्णी यांनी देखील सकाळी साडेसात वाजता मुठा नदीकाठी जाऊन त्या ठिकाणी पाहणी केली होती. त्यांच्यासोबत पुणे महापालिकेचे आयुक्त राजेंद्र भोसले देखील होते. त्यांनी अधिकाऱ्यांना सूचना केल्या की हे काम त्वरित थांबावं आणि चांगल्या प्रकारे नदीचे प्रदूषण कमी करून तिचं ब्युटिफिकेशन न करता जे नैसर्गिकपणा आहे तो तसाच ठेवला पाहिजे, त्याच्या सूचना त्यांनी दिलेल्या होत्या. तरी देखील महापालिकेकडून अजून काहीही हालचाल केली जात नाहीये. त्यामुळे सातत्याने पुणेकरांना त्यांच्या विरोधात आवाज उठवावा लागतो. पर्यावरण कार्यकर्ता सोनम वांगचूक हे देखील पुण्यात आले होते. त्यांनी काय म्हणाले ते आपण ऐकूया.
आज बहुत खुशी हुई कि आप लोगों को मिलके मिलके मैं धन्यवाद दे पाया। और आज मैं बहुत प्रेरित होके जा रहा हूं। आज समझ आ रहा है जो मैं सुनता था कि पुणे के लोग बहुत अलग हैं, वो नदी का, पेड़ों का, हवा का कद्र जानते हैं। तो आज ऐसा ही लगा कि आप लोग इतने संख्या में निकलकर नदी को बचाने, पेड़ों को बचाने आए हैं। और असल में देखें तो पेड़ों को बचाते समय हम अपने हवा को बचा रहे हैं, हवा को जो हमारी सांस है उसे बचा रहे हैं हम। जब नदी को बचा रहे हैं तो पानी को बचा रहे हैं, और सांस और पानी से ज्यादा कीमती क्या हो सकता है, आप समझ सकते हैं। हम्म सोना है, चांदी है या हीरा है, कोई भी किसी काम का नहीं है जब आपके पास सांस नहीं हो तो। सांस हो तो सोना सोना है, चांदी चांदी है, है ना, हीरा हीरा है। तो आप लोग जिस तरह से पानी की कदर कर रहे हैं, पेड़ों की, हवा की, वो पूरे देश के लिए एक उदाहरण बनेगी। और मुझे पूरी आशा है कि सरकार भी, जब लोगों को कुछ अलग पसंद है तो वो भी अपने नीतियां बदलेंगी, क्योंकि ये भारत एक लोकतंत्र है और ये मार्च एक तरह का, जिसे हम कहेंगे लोकमत है, लोकमत है। आप अपने पैरों से आज वोट दे रहे हैं, हमें क्या चाहिए? आप कह रहे हैं हमें हवा चाहिए, हमें पानी चाहिए, हमें पेड़ चाहिए, हमें पैसे शायद ना भी हो तो पहले हवा और पानी जरूरत है। ये आप वोट दे रहे हैं ना, हाथ उठा के बोलिए। तो ये वोट एक लोकतंत्र में जरूर सुनने वाले सुनेंगे, ऐसा मेरा उम्मीद है। तो अपनी आवाज उठाते रहिए, वो एक मत है, अपने कदम बढ़ाते रहिए। आज आपने पैरों से, अपने कदमों से वोट दिया है, जनमत दिया है, वो देते रहिएगा और हम लद्दाख में आपसे प्रेरित होंगे और आपको हम अपने धन्यवाद देते रहेंगे। पुणे और लद्दाख का ये रिश्ता अमर रहे, सफल रहे।
नमस्कार. पुण्यात जिथे मुळा नदी आणि राम नदीचा संगम होतो तिथे एक खूप सुंदर देवराई आहे. या देवराईच्या संवर्धनासाठी आणि अर्थातच आपल्या नद्यांच्या आणि निसर्गाच्या संवर्धनासाठी पुणे रिव्हर रिव्हायवलनी चिपको मार्चचं आयोजन केलंय. नऊ फेब्रुवारीला हा मार्च असणार आहे आणि त्या संदर्भातले सगळे डिटेल्स या व्हिडिओबरोबर मी पोस्टरमध्ये शेअर करते. आपल्या नद्यांच्या आणि आपल्या निसर्गाच्या संवर्धनासाठी पुणे रिव्हर रिव्हायवल अतिशय महत्त्वाचं काम करतंय. त्यांच्या या कामाला माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांना असं आव्हान करते की त्यांच्या या महत्त्वाच्या कामात आपण त्यांना साथ देऊयात, त्यांच्या या उपक्रमात आपण सहभागी होऊयात. धन्यवाद.
Sir is hugging Salix tetrasperma, वाळुंज, जे नदी काठीच सापडतं आणि कायम नदी स्वच्छ असेल तरच वाढतं. त्या स- झाडाला आज सयाजी शिंदे सर हग करत आहेत, ते प्रोटेक्ट करणार आहेत. आपण पण त्यांच्याबरोबर प्रोटेक्ट करूयात. धन्यवाद.
आपल्याला आणखीन एक छोटंसं काम करायचंय. प्रत्येकाला एक पोस्टकार्ड दिलं जाईल, ज्यावर आपण हिंदी किंवा इंग्रजी भाषेमध्ये पंतप्रधानांना एक पत्र लिहिणार आहोत. सगळ्यात प्रथम म्हणजे वरती नदी की बात हे शीर्षक लिहूया. त्याखाली स्वतःबद्दल थोडी माहिती सांगा, तुमचं नाव, तुमचा पत्ता, तुम्ही काय करता, विद्यार्थी आहात, नोकरी धंदा करता, रिटायर्ड आहात वगैरे.
आणि त्याखाली तुमच्या शब्दात सध्या राबवल्या जाणाऱ्या आर एफ डीचे काय काय धोके आहेत ते मांडा. म्हणजे उदाहरणार्थ, नदीचा प्रवाह प्रचंड प्रमाणात अरुंद केला जातोय, ज्यामुळे पुण्यात पुराची पातळी वाढणार आहे, हजारो झाडांची कत्तल केली जाणार आहे, कितीतरी टन सिमेंट कॉन्क्रीट नदीच्या काठांवर थोपून नदीचा काठ उद्ध्वस्त केला जातोय वगैरे. त्यानंतर आर एफ डी कसा असला पाहिजे ह्याबद्दलच्या तुमच्या मागण्या मांडा. म्हणजे सर्वप्रथम नदीचं पाणी स्वच्छ केलं गेलं पाहिजे, नदीत येणारं प्रदूषण पूर्णपणे थांबवलं गेलं पाहिजे, एकही झाड मरता कामा नये, एकही कण सिमेंट कॉन्क्रीटचा वापरला नाही गेला पाहिजे, नदीचा प्रवाह अरुंद केला नाही गेला पाहिजे. थोडक्यात आपल्याला स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित नद्या हव्या आहेत आणि खऱ्या अर्थानं एक वैज्ञानिक दृष्टिकोन वापरून नैसर्गिकरित्या नदींचं पुनरुज्जीवन झालं पाहिजे. हे सगळं लिहून झालं की पत्ता द्या. हिंदीत जर लिहित असाल तर प्रधानमंत्री कार्यालय, साऊथ ब्लॉक, नई दिल्ली एक एक शून्य शून्य एक एक आणि इंग्लिशमध्ये Prime Minister's Office, South Block, New Delhi one one zero zero one one. ह्यानंतर तुमचं पोस्टकार्ड आमच्यापैकी कुठल्याही एका व्हॉलंटियरला द्या आणि आमची जबाबदारी आहे की तुमचं पत्र, तुमचा आवाज पंतप्रधानांपर्यंत पोचवायचा. धन्यवाद.